संत Tukaram Maharaj असं म्हणतात, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हनुकाठी. पण आजकाल Sangram Bapu Bhandare नावाचे कीर्तनकार याच्या उलट एका राजकीय पक्षाचे विचार आपल्या कीर्तनातून सांगत आहेत. कीर्तनातून ते हिंदुत्ववाद्यांना निवडून आणण्याचं आव्हान सुद्धा करतात. तिथले स्थानिक आमदार अमोल खताळ आणि विखे साहेबांना तुम्ही निवडून आणलं पाहिजे असं सुद्धा ते आपल्या कीर्तनातून सांगतात. मग ज्यावेळेस त्यांच्या कीर्तनाला विरोध केला जातो त्यावेळेस मात्र ते Nathuram Godse होण्याची भाषा बोलतात. तर झालं असं, अहमदनगर जिल्ह्यातल्या Sangamner तालुक्यात फुलेवाडी येथे हरिनाम सप्ताहानिमित्त Sangram Bapu Bhandare यांचं कीर्तन होतं. या कीर्तनात ते हिंदुत्ववादी विचार सांगत होते आणि विखे साहेब आणि अमोल खताळ यांना आपण कशी साथ दिली पाहिजे याबद्दल ते बोलत होते. त्यांनी कीर्तनाच्या सुरुवातीला संत तुकाराम महाराजांचा अभंग सांगितला, पण त्यानंतर मात्र अभंगाचा सार सोडून त्यांनी राजकीय वक्तव्य आणि हिंदुत्ववादी विचार मांडण्यास सुरुवात केली. यानंतर तिथं कीर्तनाला उपस्थित असणारे माजी आमदार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat यांचे कार्यकर्ते यांनी कीर्तनकार Sangram Bapu Bhandare यांच्याशी वाद घातला आणि कीर्तन सांगा असं सांगितलं. मात्र हबप कीर्तनकार Sangram Bapu Bhandare आणि त्यांच्यामध्ये वाद झाला. Sangram Bapu Bhandare तिथून निघून गेले. त्यांचा असा आरोप आहे की तिथले काही कार्यकर्ते त्यांच्या अंगावर धावून सुद्धा आले आणि त्यांच्या गाडीच्या काचा सुद्धा फोडल्या. नेमकं हे Sangram Bapu Bhandare कोण आहेत? Sangram Bapu Bhandare हे हरिभक्त पारायण कीर्तनकार पुण्यातले आहेत. ते आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून वारंवार हिंदुत्ववादी विचार सांगत असतात. ते आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून दुसऱ्या धर्मावरती टीका करण्याचं सुद्धा काम करतात. औरंगजेबाची कबर उखडून फेकली पाहिजे असं सुद्धा ते कीर्तनातून सांगतात. Bhagwat Dharma कोणत्याही धर्माचा द्वेष करायला सांगत नाही. वारकरी संप्रदायात वैष्णवांचा मेळा म्हणत सगळ्या जाती धर्मातले पंथातले लोक एकत्र येतात आणि गुण्यागोविंदाने राहतात. मग कीर्तनकार Sangram Bapu Bhandare आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधन करायचं सोडून दुसऱ्या धर्मावरती टीका का करतात? ज्या भागवत धर्मात संत तुकाराम महाराजांनी जातीयतेला विरोध केला, धर्मवादाला विरोध केला, त्या संत तुकाराम महाराजांचा आदर्श कीर्तनकार Sangram Bapu Bhandare विसरलेत का?